माननीय उद्धवजी ठाकरे यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात हार्दिक स्वागत. लोकसभेवर पुन्हा विनायकच. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मालवण शिवसेना पदाधिकारी भाई गोवेकर, माजी जिल्हा प्रमुख हरी खोबरेकर, तालुका प्रमुख संग्राम प्रभुगावकर, विधानसभा संपर्क प्रमुख माजी नगरसेवक मंदार केणी, यतीन खोत, नितीन वाळके, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, पराग नार्वेकर, बाळा महाभोज, बाबा सावंत, उदय दुखंडे, शहर प्रमुख बाबी जोगी, मंदार गावडे, युवासेना तालुका प्रमुख मंदार ओरसकर, युवासेना तालुका समन्वयक, उपशहर प्रमुख सन्मेश परब, किरण वाळके, उमेश मांजरेकर, गौरव वेर्लेकर, यशवंत गावकर, सदा लुडबे, सेजल परब, देवयानी मसूरकर, महिला उपजिल्हा संघटक पूनम चव्हाण, महिला तालुका समन्वयक श्वेता सावंत, दीपा शिंदे, महिला तालुका संघटक शिल्पा खोत, युवती सेना समन्वयक रश्मी पुरोळेकर, पूजा तोंडवळकर, सुगंधा गावडे, अंजना सामंत, प्रज्ञा चव्हाण, रीमा पाटकर, सर्व शिवसेना पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व तमाम शिवसैनिक.